आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काही बेताल आणि चुकीचं बोलला तर तुझ्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकोणतीस ऑगस्टला अखंड मराठा समाजाचं मुंबईत मोठं आंदोलन होणार आहे. सत्तावीस तारखेला अंतरवलीतून सर्वजण निघणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर Laxman Hake याची एक बाईट ऐकली, त्यामध्ये त्याने पंधरा तारखेला येत्या मनोजदादा विरोधात पुणे इथे आंदोलन करण्याचं जाहीर केले. तर चार तारखेला त्याची मुंबई येथे ओबीसी समाजाची बैठक लावली. मला हाकेला सांगायचंय, त्यानं जरूर बैठक लावावी, जरूर आंदोलन करावं, परंतु ते आंदोलन मनोजदादांच्या विरोधात न करता धनगर समाजाच्या एसटीतल्या आरक्षणासाठी करावं आणि बैठक लावावी ती धनगर समाजाला एसटीत कसं घेऊन जाता येईल एसटी प्रवाहात यासाठीच विचारमंथन बैठक लावावी. परंतु जाणून बुजून मराठा आणि ओबीसी वाद निर्माण करण्यासाठी Laxman Hake हे मनोजदादाच्या विरोधात पंधरा तारखेला आंदोलन करतोय. तर त्याला सांगायचंय, तू जर पुण्यात आंदोलन केलं तर आम्ही सुद्धा पुण्यात आणि मुंबईत आंदोलन करू. तू जर मराठा समाजाला ओबीसी प्रवाहात येऊ न देण्यासाठी चार तारखेला मुंबईत बैठक घेतलीस तर आम्ही सुद्धा बैठका महाराष्ट्रावर बैठका घेतोच आहोत, घेतच राहू आणि तुला जशास तसं उत्तर देऊ. आणि वेळ प्रसंगी मनोजदादाबद्दल काही बेताल आणि चुकीचं बोलला तर तुझ्या तोंडाला काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.